एक महत्त्वाची बातमी समोर येते. सांगलीच्या मिरजेमध्ये कुटुंबाचं आमरण उपोषण सुरू आहे. रुग्णालयासमोर डॉक्टरांविरोधात हे कुटुंब आक्रमक झालेलं आहे. दोन दिवसांपासून एका लहानग्यासह हे आमरण उपोषण सुरू आहे. डॉक्टरांच्या वाहनाखाली चिरडून कुटुंबातल्या सदस्याचा मृत्यू झालाय. मिरजेमध्ये चार डिसेंबर रोजी डॉक्टरच्या वाहनाच्या धडकेमध्ये श्रीराम दाडगे या रस्ता काम करणाऱ्या मजुराचा मृत्यू झालेला होता. डॉक्टर विकास देवकारे याला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे आणि त्यासाठीच कुटुंबाचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे. तर देवकारे हे जे हॉस्पिटल आहे त्याच्या बाहेरच हे उपोषण सुरू आहे.
झाडू मारत असताना, रस्त्यावरची खडी लोटत असताना त्यांना चारचाकी फोर व्हीलर गाडीने अ, उडवलं. त्यांना दूरलोक चिरडून डॉक्टर देवकारे त्यांच्या गाडीने दूरलोक चिरडून त्यांचा अ, ते मरण पावले तिथंच, त्यांचा तिथंच मृत्यू झाला. आम्ही अ, गांधी चौक चौकमध्ये त्यांची नोंद केली. तर अ, आम्ही त्यांच्या द- दवाखान्यासमोर इथं बसलेलो आहे उपोषणासाठी, मरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आमचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे.